बघ, आईला पहिला प्रश्न विचारलास ना काय? आईला पहिला प्रश्न विचारलास ना, आता आईला दुसरा प्रश्न विचारायचा पोरी. आणि या आईला दुसरा प्रश्न का विचारायचा याचं कारण तुला सांगतो बघ. या प्रश्नाच्या तळाला लपलेलं आहे आपलं अध्यात्म, या प्रश्नाच्या तळाला लपलेला आहे पोरी ए तुझं आयुष्य, आणि याच प्रश्नाच्या तळाला लपलेला आहे तुझा बाप. जास्त वेळ तुझा घेत नाही, घड्याळ लावून फक्त दहा मिनिटं पोरी, पण दहा मिनिटामध्ये पोरा तुला आज तुझं जीवनाचं सत्य आणि वास्तव सांगून जातो बघ. इकडे बघ, पळत पळत जायचं बघ. आणि त्या आईला आता दुसरा प्रश्न विचारायचा. आणि त्या आईला दुसरा प्रश्न का विचारायचा याचं कारण तुला सांगतो बघ. त्या आईला दुसरा प्रश्न का विचारायचा याचं कारण तुला सांगतो. पंचवीस वर्षापूर्वी तुझ्या आईच्या मस्तकी अक्षदा पडल्या बघ. पंचवीस वर्षापूर्वी तुझ्या आईनं तुझ्या बापाचा हात धरला आणि ज्या क्षणाला तुझ्या आईच्या मस्तकी अक्षदा पडल्या त्या क्षणाला तिनं तिच्या आईला सोडून दिलं, तिच्या बापाला सोडून दिलं, सगळं घरदार सोडून दिलं. आणि ती माऊली कशाचाही विचार न करता तिच्या सासरी आली बघ. आणि सासरी आल्यानंतर एखादच वर्ष ती माऊली फक्त स्वतःच्या सुखासाठी जगली. आणि ज्या क्षणाला पोरानो तुमचा जन्म झाला तिनं स्वतःच्या सुखाला आग लावली आणि ती माऊली फक्त आणि फक्त आपल्या लेकरांच्या सुखासाठी जगू लागली. त्या माऊलीचं नाव आई आहे पोरानो, त्या माऊलीचं नाव. पळत पळत जायचा आणि त्या माऊलीला आता दुसरा प्रश्न विचारायचा बघ पोरा. त्या आईच्या नजरेमध्ये नजर घालायची, त्या आईला दुसरा प्रश्न विचारायचा. आई, आई पंचवीस वर्षापूर्वी आई महिन्यातून चार चार वेळेला तू तुझ्या माहेरी जात होतीस. हे पोरानो, आई बापाची ही वेदना नालायक हरामखोरानो समजावून घ्या रे. पंचवीस वर्षापूर्वी आई महिन्यातून चार चार वेळेला तू तुझ्या माहेरी जात होतीस, तुझ्या आईला भेटायला, तुझ्या वडिलांना भेटायला, तुझ्या भावाला भेटायला. या आई, माझं वय एक वर्षाचं होतं, मला सुद्धा अंगा खांद्यावरती खेळवत मला सुद्धा घेऊन जात होतीस माझ्या आजीला, माझ्या आजोबांना, ए माझ्या मामाला भेटवण्यासाठी. पण आई, या आई पंचवीस वर्ष आता उलटून गेली आणि तू आता वर्षातून एकदा सुद्धा तुझ्या माहेरी जात नाहीस ग. का ग आई, का या आई का? ए पुरानो, एवढा प्रश्न फक्त तुम्ही तुमच्या आईला विचारा. ज्या क्षणाला हा प्रश्न तुम्ही तुमच्या आईला विचाराल, टच करून तिच्या डोळ्यामध्ये पाणी येईल बघ. हंबरडा फोडल बघ ती, हंबरडा फोडल. ए तिच्या डोळ्यासमोर तिचा गरीब बाप येईल बघ, तिच्या डोळ्यासमोर तिची आई येईल बघ. अक्का अक्का करत तिच्या माग पुढं पळणार ते लहान लेकरू, तिचा भाऊ तिच्या डोळ्यासमोर येईल बघ. तुझ्या गळ्यामध्ये पडत तुझी आई तुला म्हणल, खराय पोरी खराय, ए पोरी खराय.
पंचवीस वर्षापूर्वी महिन्यातून चार चार वेळेला मी माझ्या माहेरी जात होती बघ, माझ्या आईला भेटायला, माझ्या वडिलांना भेटायला, माझ्या भावाला भेटायला. ए तुझं वय एक वर्षाचं होतं, तुला सुद्धा अंगा खांद्यावरती खेळवत, तुला सुद्धा अंगा खांद्यावरती खेळवत, तुला सुद्धा घेऊन जात होती तुझ्या आजोळी, तुझ्या आजीला, तुझ्या आजोबांना, तुझ्या मामाला भेटवण्यासाठी. पण पोरी आता पंचवीस वर्ष उलटून गेली आणि आता मी वर्षातून काय ग, दोन दोन वर्षातून एकदा सुद्धा माझ्या माहेरी जात नाही बघ मी. त्याला कारण आहे बघ पोरी, त्याला कारण आहे, ए त्याला कारण आहे बघ. पंचवीस वर्षापूर्वी माझ्या मस्तकी अक्षदा पडल्या, पंचवीस वर्षापूर्वी माझ्या मस्तकी अक्षदा पडल्या. तुझ्या बापाचा हात धरून, तुझ्या बापाचा हात धरून मी सासरी आली बघ. आणि सासरी आल्यानंतर एखादच वर्ष, ए एखादच वर्ष मी कसं तर काढलं, पण त्यातलाही एक महिना मी कशी तर कशी तर तिथं राहिली बघ. आणि एका महिन्यानंतर तुझ्या बापासमोर येऊन मी हंबरडा फोडू लागली. अहो ऐकलं का हो, अहो ऐकलं का, मला माझ्या आईची आठवण येते हो. अहो ऐकलं का, मला माझ्या बापाची आठवण येते हो. अहो ऐकलं का, मला माझ्या भावाची आठवण येते हो. आई बापाला, माझ्या भावाला माझ्या घराला सोडून असं कधी मी राहिली नाही हो, असं कधी मी राहिली नाही हो. अहो अहो ऐकलं का हो, हो हे माझ्या डोळ्यातले अश्रू, माझ्या डोळ्यातले अश्रू आणि माझा हंबरडा पाहून तुझा बाप खिशामध्ये हात घालत होता, एसटी पुरता पैसा माझ्या हातावर ठेवत होता. ए आणि मला म्हणत होता, रडू नको, हंबरडा फोडू नको, चल जा, रडू नको, हंबरडा फोडू नको, जा जा तुझ्या आई बापाला भेटून ये. पण लक्षात ठेव ग, पहिल्यांदा चाललेस म्हणून पाठवतोय बघ, ए पहिल्यांदा चाललेस म्हणून पाठवतोय. ए सारखं सारखं तुला आता जाता येणार नाही बघ. आणि सारखं सारखं जर तुला जायचं असेल ए तर कायमच तिकडे जायचं, परत इकडे यायचं नाही. ए पोरी, एकीकडे माझं सासर होतं, एकीकडे आईबाप होता, मध्येच मी होती, घुसमट माझी होत होती, घुसमट माझी होत होती. ए अचानक मी एकटी पडली होती बघ, काय करावं मला कळत नव्हतं बघ. तुझ्या बापाकडून एसटी पुरता पैसा मी घेत होती, हातामध्ये दोन्ही पिशव्या घेत होती, एसटी मध्ये मी बसत होती. ए एसटी माझ्या माहेरी येत होती, एसटीतून खाली मी उतरत होते, घराच्या दिशेने मी धावत होते बघ. माझ्या नजरेच्या टप्प्यामध्ये माझं घर यायचं पोरी, घराच्या अगोदर घराच्या समोरचं ते अंगण मला दिसायचं पोरी, आणि मी पळत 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 घराकडे निघायची पोरी. कधी एकदाची माझ्या समोर माझी आई येते आणि कधी एकदाची मी माझ्या आईच्या गळ्यामध्ये पडते. कधी एकदाचा माझा बाप माझ्या समोर येतो आणि बापाला कधी एकदाची मी कडकडून मिठी मारते. कधी एकदाचा, कधी एकदाचा माझा तो लहान भाऊ माझ्या समोर येतो, त्याच्या गालावरून हात फिरवत कधी एकदाची मी दहा रुपयांची नोट त्याच्या हातावरती ठेवते. हे पुरी, तुझ्या बापाकडून एसटी पुरता पैसा मी घेत होती बघ. हातामध्ये दोन पिशव्या एसटी मध्ये मी बसत होती. एसटी माझ्या माहेरी येत होती. एसटीतून खाली मी उतरत होती. घराच्या दिशेने मी धावत होती बघ. माझ्या नजरेच्या डब्यामध्ये माझं घर यायचं. घराच्या अगोदर घराच्या समोरचं ते अंगण मला दिसायचं आणि सगळ्यात अगोदर पोरी त्या अंगणामध्ये मला माझ्या बापाचं चप्पल दिसायचं. पोरी, त्या अंगणामध्ये सगळ्यात अगोदर मला माझ्या बापाचं चप्पल दिसायचं. आणि अंगणात बापाचं चप्पल दिसलं रे दिसलं की लांबूनच मला कळायचं माझा बाप घरामध्ये आहे, माझा आबा घरामध्ये आहे. कारण पुरी, माझं बालपण अगदी तसंच गेलं होतं. हे माझं बालपण अगदी तसंच गेलं होतं. तिन्ही सांजला जेव्हा मी शाळेतून येत होती ना ग पुरी, हे तिन्ही सांजला जेव्हा शाळेतून मी येत होती, अंगणामध्ये बापाचं चप्पल मी बघत होती. अंगणातूनच मी घरात शिरत होती. आबा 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 आबा, उद्या तुम्हाला शाळेत बोलवलंय आबा. आबा आबा, उद्या मला हे पाहिजे. आबा आबा, उद्या मला ते पाहिजे. माझा बाप मला जवळ घ्यायचा, माझा बाप मला जवळ घ्यायचा, माझ्या गालावरून हात फिरवायचा आणि माझा बाप मला म्हणायचा, कार्टे मेलोय का काय ग मी अजून? येतो की उद्या तुझ्या शाळेत, घेतो तुला काय हवं ते. अगं पुरी, सकाळी शाळेला गेलीस की ग, जाताना एवढा एवढा डबा घेऊन जातेस की ग, जाताना एवढा एवढा डबा घेऊन. आणि माझा बाप मला म्हणायचा, कार्टे मेलोय का काय ग मी अजून, येतो की उद्या तुझ्या शाळेत, घेतो तुला काय हवं ते. हे माझ्या लेकरा, सकाळी शाळेला गेलायस की र, जाताना एवढा एवढा डबा घेऊन जातेस माझ्या पोरा, भूक लागली असेल माझ्या राणीला. हे माझा बाप स्वतःच्या हातानं मला घास भरवायचा, हे माझा बाप स्वतःच्या हातानं मला घास भरवायचा आणि माझ्या गालावरून हात फिरवत माझा बाप मला म्हणायचा, पोरी जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत शिकून घे पोरी, तोपर्यंत शिकून घे. कोणी कोणाचं नसतं बघ पोरी, कोणी कोणाचं नसतं. एकदा का बापाचा हात या डोक्यावरून उठला की सगळं जग आपल्याला परक आणि पुरक असतं बघ पोरी. हे माझ्या लेकरा, जोपर्यंत मी आहे तोपर्यंत शिकून घे पोरी, तोपर्यंत शिकून घे.
ए, माझं लग्न झालं, तुझ्या बापाकडून एसटी पुरता पैसा मी घेत होती बघ. हातामध्ये दोन पिशव्या मी घेत होती एसटीतून. हे एसटी मध्ये मी बसत होती, एसटी माझ्या माहेरी येत होती, एसटीतून खाली मी उतरत होती, घराच्या दिशेने मी धावत होती बघ. माझ्या नजरेच्या डब्यामध्ये माझं घर यायचं. घराच्या अगोदर घराच्या समोरचं ते अंगण मला दिसायचं आणि सगळ्यात अगोदर त्या अंगणामध्ये मला माझ्या बापाचं चप्पल दिसायचं. आणि अंगणात बापाचं चप्पल दिसलं रे दिसलं की लांबूनच मला कळायचं माझा बाप घरामध्ये आहे, माझा आबा घरामध्ये आहे. आणि मग अंगणातूनच मी माझ्या बापाला हाक द्यायची, आबा आबा. आणि आबा ही हाक माझ्या बापाच्या कानावरती पडताच जेवणाच्या ताटावरचा माझा बाप उठून पळत पळत बाहेर यायचा, माझ्या हातातल्या पिशव्या घ्यायचा आणि माझ्या कानात मला हळूच विचारायचा, पुरी सासरी सगळं ठीक तर आहे ना ग पुरी? तुला मी चुकीच्या ठिकाणी तर दिलं नाही ना ग पोरी? आबाच्या डोळ्यातलं पाणी पुसत मी माझ्या बापाला म्हणायची, आबा सगळं काही चांगलं आहे आबा, तुमची आठवण आली म्हणून आले आबा, तुमची आठवण आली म्हणून आले. माझ्या हातातल्या पिशव्या घेत माझा बाप अंगणातूनच माझ्या आईला हाक द्यायचा, अगं ऐकलंस का ग? पोर आले की ग आपली, पोर आले की आपली. माझ्या बापाची हाक माझ्या आईच्या कानावर पडताच जेवणाच्या ताटावरची माझी आई उठून पळत पळत बाहेर यायची. आईच्या हातामध्ये तो पाण्याचा तांब्या, दुसऱ्या हातामध्ये भाकरीचा तुकडा. तांब्यामध्ये भाकरीचा तुकडा बुडवायची, माझ्यावरून ओवाळायची, तुकडा इकडं इकडं टाकून द्यायची. आणि माझी आई मला म्हणायची, पोरी थोडं गाल पुढं कर की ग. आणि गाल पुढं केलं रे केलं, गाल पुढं केलं रे केलं की माझ्या दोन्ही गालाचं मुख घेत आपली आटी बोट माझ्या गालावरून फिरवायची आणि कडा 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 आपल्या कपाळावर मोडत माझी आई मला म्हणायची, पोरे चल की ग घरात चल, महिना झालं तुझा बाप नीट जेवला सुद्धा नाही की ग पोरी, चल घरात. तुझ्या बापाचा तुझ्यावर एवढा जीव आहे मला आत्ता कळालं की ग पोरी, हे माझ्या लेकरा चल घरात. पंचवीस वर्ष आता उलटून गेली बघ पोरी, ए पंचवीस वर्ष आता उलटून गेली बघ पोरी. आणि पंचवीस वर्षानंतर जेव्हा मी आता माझ्या माहेरी जाते ना ग, पंचवीस वर्ष आता उलटून गेली बघ. आणि पंचवीस वर्षानंतर जेव्हा मी आता माझ्या माहेरी जाते, घर तेच आहे, अंगण ही तेच आहे पुरी. ए घर तेच आहे, अंगण ही तेच आहे, पण त्या अंगणात आता मला माझ्या बापाचं चप्पल दिसत नाही पुरी. त्या अंगणामध्ये आता मला माझ्या बापाचं चप्पल दिसत नाही. अंगणातून जरी मी हाक दिली आबा, जेवणाच्या ताटावरचा माझा बाप उठून आता पळत बाहेर येत नाही पुरी. माझ्या हातातल्या पिशव्या आता माझा बाप घेत नाही पोरी. आणि माझ्या कानात आता मला हळूच विचारत नाही पोरी, कशी आहेस ग पोरी, पोरी कशी आहेस. अंगणातूनच माझा बाप आता माझ्या आईला हाक देत नाही. माझ्या बापाची हाक आता माझ्या आईच्या कानावर पडत नाही. जेवणाच्या ताटावरची माझी आई उठून आता बाहेर येत नाही पुरी. ए आईच्या हातातला तो पाण्याचा तांब्या आणि तो भाकरीचा तुकडा आता मला दिसत नाही पुरी. आणि माझ्या दोन्ही गालाचं मुख घेणारी ती माऊली मला आता त्या घरात दिसत नाही पुरी. मला आता त्या घरात दिसत नाही. दोन पावलं उचलून जेव्हा घरामध्ये मी प्रवेश करते ना ग, ए दोन पावलं उचलून जेव्हा घरामध्ये मी प्रवेश करते ना ग, भिंतीवरती मला माझ्या बापाचा फोटो दिसतो आणि काळीज माझ चर्र करत पुरी, काळीज माझ चर्र करत. बाप जिवंत असताना बापाला एखादं नवीन चप्पल घेऊन आले असते तर किती बरं झालं असतं. बाप जिवंत असताना बापाला एखादा नवीन शर्ट आणून त्याच्या अंगात घातला असता तर किती बरं झालं असतं. बाप जिवंत असताना थोडस तेल या ओंजळीमध्ये घेऊन बापाच्या डोक्यावर घातलं असतं तर किती बरं झालं असतं. बाप जिवंत असताना थोडस गरम पाणी करून बापाला आंघोळ घातली असती तर किती बरं झालं असतं पुरी, किती बरं झालं असतं.
एक घास चिवूचा, एक घास काऊचा, एक घास चिवूचा, एक घास काऊचा, असं म्हणत म्हणत अंगा खांद्यावरती खेळवत एक एक घास भरवत ज्या बापानं मला लहानाचं मोठं केलं त्या बापाच्या मुखात या हातानं एखादा घास भरवला असता तर किती बरं झालं असतं पोरी, किती बरं झालं असतं. लाखो रुपये पोरी तुझ्या बापाकडे आहेत बघ. पंचवीस वर्षापूर्वी एका पडक्या पत्र्याच्या घरात राहत होतो, पण आता लाखो रुपये तुझ्या बापाकडे आहेत. एका गावाला नाही, पंचक्रोशीला मी पंचपक्वानाचं जेवण घालू शकते पोरी. पण एखादा घास बापाच्या फोटो जवळ धरला तर फोटोतून आता आवाज नाही येणार. पोरी कशी आहेस ग पोरी, पोरी कशी आहेस? एखादा घास त्या आईच्या फोटो जवळ धरला तर फोटोतली आई खाली येऊन आता माझ्या गालाचं मुक नाही घेणार पोरी. आला श्वास गेला श्वास, जीवा तुझर तंतर. आला श्वास गेला श्वास, जीवा तुझर तंतर.